समोर बसलेल्या पाच शार्क लोकांना आपलं जुगाड समजावून सांगणाऱ्या जुगाडू कमलेशचा व्हिडीओ तुम्ही कुठे ना कुठे पाहिला असेलच. नाशिक जिल्ह्यातल्या मालेगावसारख्या छोट्या तालुक्याच्या ठिकाणाहून आलेला आपला हा जुगाडू कमलेश सोनी टीव्हीच्या शार्क टँक नावाच्या रियालिटी शोमध्ये झळकला आणि देशभरात पोहोचला. त्या शोमधील पियुष बन्सल नावाच्या एका शार्कनं त्याच्या व्यवसायात गुंतवणूक केलीय. कमलेशच्या महत्वाकांक्षेला बळ दिलंय. भारतात सुरू झालेल्या स्टार्टअप्सना, ते सुरू करणाऱ्या जुगाडू कमलेश सारख्या हुशार लोकांना मंच मिळवून देण्यासाठी आणि त्यांच्या व्यवसायात गुंतवणूक करून देण्यासाठी Shark Tank India या नावाचा शो गेल्या वर्षी सुरू झाला. त्याचा इथल्या स्टार्टअप्सच्या वातावरणात खरंच काही फरक पडला का? हा शो नक्की कसा सुरू झाला होता, जाणून घेऊया. भारत ही जगातली तिसऱ्या क्रमांकाची स्टार्टअप इकोसिस्टम. इंग्लंड आणि अमेरिका यांच्यानंतर स्टार्टअप्सच्या बाबतीत भारताचा नंबर लागतो. इथून पुढचा काळ तर भारतीय स्टार्टअपसाठी सुवर्णकाळ असेल असं भाकीत गेल्या काही वर्षांपासून आपण ऐकत आलोय. स्टार्टअप या शब्दानं गेल्या दशकभरात विशेषतः तरुणाईला भुरळ घातली. रोजच्या जगण्यातले प्रॉब्लेम सोडवणारे, त्यांना सोल्युशन देणारे अनेक स्टार्टअप्स भारतीय बाजारात आले, मोठे झाले, त्यांनी आपली जागा निर्माण केली. यामुळे झालं असं की कुठलाही प्रॉब्लेम समोर ठेवून त्याचं उत्तर शोधू पाहणारे तरुण गावागावात, शहरात आपापलं स्टार्टअप सुरू करण्याचा विचार करू लागले. तो स्टार्टअप, त्याचं उत्पादन व्यवसायाच्या दृष्टीनं व्यावहारिक असेल तर त्याला भांडवल उपलब्ध होऊ लागलं. सरकारनं स्टार्टअप इंडिया, स्किल इंडिया यासारख्या योजना सुरू करून त्याला पुश दिला.
Sample complete. Ready to continue?